मे महिन्यात राज्यातील विविध भागात मुसळधार पाऊस झाल्यानंतर जून महिन्याच्या सुरुवातीला काही भागात पावसाने थोडी विश्रांती घेतली. मात्र आता 4 जूनपासून राज्यातील विविध भागात पाऊस पुन्हा सक्रिय झाल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. काल बुधवारी रात्री 12 वाजून 20 मिनिटात हलक्या पावसाची सुरुवात झाली. solapur शहरात सर्वत्र ठिकाणी पाऊस सुरू झाला. आता आज गुरुवार 5 जून रोजी राज्यातील 26 जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. पाहुयात 5 जून रोजी राज्यात कोणकोणत्या ठिकाणी पावसाची शक्यता. कोकण विभागातील ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यात 5 जून रोजी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. या सर्व जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुणे, पुणे घाटमाथा, सातारा, सातारा घाटमाथा, सांगली, solapur या जिल्ह्यांमध्ये 5 जून रोजी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. औरंगाबाद, उस्मानाबाद या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. या दोन्ही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. औरंगाबादमध्ये अंशतः ढगाळ आकाश आणि वादळी वाऱ्यांसह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. नाशिक, नाशिक घाटमाथा, धुळे, जळगाव, अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये अंशतः ढगाळ आकाश आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या सर्व जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. नागपूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यांसह विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. राज्यातील पालघर, सिंधुदुर्ग, नंदुरबार, कोल्हापूर घाटमाथा कोल्हापूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या जिल्ह्यांना कोणताही अलर्ट जारी करण्यात आलेला नाही. गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्यांमध्ये 5 जून रोजी पावसाची शक्यता नाही. हवामान कोरडे आणि उष्ण राहण्याची शक्यता आहे. Bureau report, Zam Zam news India.